नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. राजकीय वर्तुळात मोठी बातमी समोर येत आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंना आणखी एक मोठा धक्का दिला आहे. तर शिवसेना ठाकरे गटाचे माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. तर शिवसेना ठाकरे गटाकडून हिंगोलीमध्ये लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी ते इच्छुक होते, मात्र तिकीट न मिळाल्याने ते पक्षावर नाराज होते. अखेर त्यांनी ठाकरे गटाची साथ सोडली, शिवसेनेत प्रवेश केला आहे. जयप्रकाश मुंदडा यांच्या शिवसेना प्रवेशामुळे जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. तर माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उद्धव उपस्थितीमध्ये मुंदडा यांनी मुंबईमध्ये शिवसेनेत प्रवेश केला. तर हिंगोलीचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, वसमतचे तालुका प्रमुख राजू चापरे चापके, ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी यांची देखील यावेळी उपस्थिती होती. तर शिवसेना ठाकरे गटाने हिंगोली लोकसभेचे तिकीट नाकारल्यापासून माजी मंत्री मुंदडा हे पक्षावर नाराज होते. अखेर या नाराजीतून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या उठावानंतर शिवसेनेत मोठी फूट पडली आहे. तर त्यावेळी अनेक बड्या नेत्यांची उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला. मात्र मुंदडा यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहण्याची भूमिका घेतली होती. ते लोकसभेसाठी इच्छुक होते, मात्र तिकीट न मिळाल्याने झालेल्या नाराज झालेल्या जयप्रकाश मुंदडा यांनी आता शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.